आता इथे डिझेल खपलं गाडीचा, डिझेलचं वांदं, गाडी बंद पडली माझी. तर ती कशी पडली तुम्हाला सांगता जरा. भावासला घ्यायला बोलवलं मी, आम्हाला जायचं होता हल्दीला. आता दुपारी डिझेल पंपावर डिझेल नव्हता बापगावला, तर बोललो हॉटेलच्या येताना टाकीन. हॉटेलच्या येताना विसरलो, डायरेक्ट जिमला जायच्या घाईन मी सुसाट आलो. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरी आहेत का नाही? बरे असलीच पाहिजे. तर चला, निघत फ्रेश झाल्या न मस्तपैकी आता अंडा ब्रेड बनवायला घेतले, दूध तापत लावले. घरात कोणच नाही, सगळे गेले लग्नाला. तर आता आपण अंडा ब्रेड बनवूया. मस्तपैकी तवा तापत लावले, मस्तपैकी ब्रेड इकडे, मस्तपैकी दूध तापत लावले आणि कावटा घेतले तीन. चला, आता मी प्रिपेअर करतो सर्व आणि मग तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. ओके गाईज, तर झालेलं आहे मस्त की आता अंडा ब्रेड ब्राऊन ब्रेडमध्ये बनवलं आहे, बघू शकता. काम 25 केलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे पियाला आणि पेपर घेतलेला आहे त्याचा तेल करायला. चला, झालेला आहे सगळा ओके, रेडी झालेला आहे. खाऊन घेऊ मस्त, दूध पिऊन आणि निघू सामानाला कामाला. चला.
बघू ना तुझा कुठं डॉक्टरचा टॅटू तुझ्या हातावर, माझी पोरगी बोलली.
कोणचा टॅटू आहे?
डॉक्टरचा टॅटू.
हा डॉक्टरचा टॅटू नाही.
नाही ना?
मॉन्स्टरचा टॅटू आहे, मॉन्स्टर.
मुलगी बोलली "ए, गप्प आहे."
Monster is coming.
तर काय झालेलं आहे, आता भाजी घ्यायला मस्त सगळं आवरून.
मॉन्स्टरचा टॅटू आहे.
मॉन्स्टर नाही, बॅटमॅन, बॅटमॅन. वटवागुल.
मॉन्स्टर आहे.
वटवागुल. तर आता मी आलेलो आहे मस्तपैकी भाजी घ्यायला आणि मामाने मला एक काम लावून दिलेली आहे. आपल्याला लग्नाची भाजी पण घ्यायची आहे उद्याची. तर
How many?
काय कढीपत्ता अर्धा किलो पाहिजे मला. काय? हा, 1.25 किलो दे. मावशी डेंजर होती, माझ्या व्हिडिओ बघत होती वाटतं.
कोण?
ती मावशी गेली ती.
आजी आहे, मावशी थोडी आहे.
आजी आहे ती? हा का? मला बोलते, याला बोलते पक्के याच्या याला डबल भाव घे, इंस्टा पक्का कमवतो बोलतो.
अरे दीपक, फार दिवस झाले तू व्हिडिओ मध्ये दिसत नाही. काय?
व्हिडिओ काढशील तर दिसेल.
अरे हा, काहीतरी एक.
तू दिसत नाही.
<laughs> मी येतच नाही. दीपक, बराच ना? थोडी इंग्लिश बोल ना.
इंग्लिश येत नाही आपला. English, English, English.
<laughs> धनिया बिनिया दे जरा.
बाय, हॅलो एवढंच येतं आम्हाला, बाकी सगळी मराठी.
मला सगळा येतं ना याला. काय रे? झूट बोलताय का?
हा, तो डुबला, मी पण डुबलो. अंबानी अनिल.
हा का? <laughs> गेला वाटतं.
तो डुबला, मी पण.
चला, मस्तपैकी भाजी वगैरे घेऊ आणि जाऊ आता मग जरा परत एक जेवण बिवण करू. काका, तुम्ही बरे आहात ना काका? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मग तुमचा सप्ताह बिप्ताह आहे का नाही?
सप्ताह चालू होईल ना आता उद्या परवापासून.
कसला सप्ताह?
हनुमान जयंती.
हनुमान जयंतीचा परवापासून का? रामनवमीला चालू होतं ना?
रामनवमी झाली काल.
रामनवमीलाच चालू होतं ना?
सप्ताह झाला, आता हनुमंताचा कालपासून बसले. आमच्याकडे 3.5 दिवसाचा आहे.
आमच्याकडे 7 दिवसाचा असतो, रामनवमी ते हनुमान जयंती. चला.
आता
5 किलो फ्लावर द्या.
5 किलो.
बरंच ना तुम्ही?
आम्ही एकदम टकाटक आहो.
तुम्ही या मोबाईलमध्ये माझे जाम चमकता, गोरं दिसता.
हा, एकदम चमचमाट.
माणूसच चमकते ना. दागिना आहे ना?
हा.
गळ्यात माल घातले म्हणजे मोठा दागिना नाही?
दागिना मोठा आहे आमचा.
<laughs> हा, हिरा.
येऊन मोठा दागिना आहे.
लय दिवसातले आल्या मार्केटमध्ये काकाला भेटायला.
आहे का तुम्ही आता बा माऊलीचे आठवण येतं तुम्हाला?
येतं ना, आठवण आली म्हणून तुमचेच आले ना आता.
आठवण.
त्याला बोललो फ्लावर नाही पाहिजे म्हणा इथल्या, मी जाता बरोबर तिकडे. तुम्हाला भेटायचा होता खास म्हणून इकडे आल्या मी.
ताई ताई भेटली तर ती पण नाही भेटत आता.
आता कुठं आहे? आता तिकडे लगीन आहे मावशीच्या पोरीचा, तिकडेच सगळी, म्हणून हे सामान तिकडे चालू आहे.
राहायला इथं असते का तिकडे?
कोण मी? गांधारी खांडवाल दोन्ही.
भांडवल जरा.
दोन्ही दोन्ही. लगीन केल्यावर खांडवाला जायचं आहे.
हा.
काय नाही. <laughs> ओके, तर चला, मस्त भाजी बिजी घेतली ना. आमचा पेंटर नेहमीप्रमाणेचा भाजी घेऊन आलेली आहे आपली. चला ना, पण आज जरा जास्ती ऊन लागतं म्हणून कशी रोजची हमाली किती 10 रुपये, तर आज मला पेंटरला 20 रुपये द्यायला लागतील. म्हणजे असं द्यायला लागतील म्हणून नाही, मी देईन. पेंटर, एक काम कर, आपली गाडी माहिती आहे का तुला? 1008 नंबर, व्हाईट नंबर गाडी. हाँ, उधर उधर लगा है, देख, वो साइड में लगा है इधर. हाँ, सामने से उधर लगा है. उधर रुको, मैं कांदा लेके आया. लव you guys, like करा, फॉलो करा. सॉरी गाईज, दाखवायलाच विसरलो. लास्टचा एक घास राहिले तेव्हा मी दाखवायला घेतलं, एक पण नाही, थोडासा अंडा राहिला. ऑमलेट खायला म्हणजे चार अंड्यांचा ऑमलेट, एक भाकर आणि आता एक काकडी खाणार मस्त आणि जिमला जाणार. काय ओके गाईस, चला मस्तपैकी जेवण वगैरे करून आलेले आहे ना, दबा के अंडी बिंडी खाल्या ना, आता वर्कआउट करायला आले होते. तर मस्तपैकी वर्कआउट करताना जायचा केसा कापायला. चला मस्तपैकी केसा बिसा कापणार आहोत ना, जाणार आहोत हल्दीन. तर आज काय डाएट होणार नाही, नुसते डालमुंडीवर जोर घेणार आहोत आज. तर बघूया, चला दालमुंडी खायची आहे का डाएटच करायची ते नंतर नंतर बघू. तर सध्या आता वर्कआउट करून घेऊ. चॅनलला सबस्क्राईब करा. Love you. Okay guys, तर झालेला वर्कआउट. जास्त तर काही वर्कआउट केलेलं नाही, ॲव्हरेज मारल्या नॉर्मल 2-3 बायसेपचे सेट हमकले. तर चला आल्या आता हेअरकट करायला. तर बघूया, दाखवतो तुम्हाला आता फायनल लुक. आणि जायचं हल्दीला. तर आज काय मला तरी वाटतं काय डाईट होणार नाही, 2 हप्त्यांच्या डाईट तोडायला लागेल, दालमुंडी खावायला लागेल बाकी. तर चला तुम्हाला बी खावता, खाऊ तर नाही शकत, दाखवता. ओके गाईज, तर चला जाम भारी कट केलेली आहे, मस्तपैकी हेअरकट झालेली आहे. याने तर म्हणा कोंबराच बनवून टाकले, साफ बारीक करून टाकली केसा. पोरी बोलताना शॉर्ट करून टाक, सगळं शॉर्ट करून टाकला, दाढी मोशा सगळ्या उरून टाकल्या. मग पटकन जायचं म्हणा हल्दीना. आता कोंबरा म्हणून चाललं तिकडे बघता होता कोंबऱ्या 2-3. लाईक करा, फॉलो करा Pranay Patil 8888. न जुन्या चॅनलला जसं सपोर्ट केले तसं या चॅनलला बी करा. कसा दिसतो जरा सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. I love you guys. सकाळी आता इथं डिझेल खपलं गाडीचा, डिझेलचं वांद, गाडी बंद पडली माझी, तर ती कशी पडली तुम्हाला सांगता जरा. तर डिझेल घ्यायला आल्यावर बिर्ला कॉलेजला भावासला घ्यायला बोलवलं मी, आम्हाला जायचा होता हल्दीला. नशीब तो गेला नाही, माझ्या बहिणीच्या गाडीने जाणार होता, लफडा झाला, नशीब गेला नाही, माना ठेवला असता सुजवत. <laughs> विषय काय झालता, दुपारी डिझेल पंपावर डिझेल नव्हता बापगावला, तर बोललो हॉटेलच्या येताना टाकीन. हॉटेलच्या येताना विसरलो ना, डायरेक्ट जिमला जायच्या घाईन मी सुसाट आलो. तर बघता तर लफडा झाला, गाडीच चालू होत नाही. याला बोलवलं, नशीब माझं, नाही तर आज होतो सुजली असते माझी गाडी. आता घेता, आता टाकता पाच जाता, बाटली घ्यावं लागेल. चला मस्तपैकी घेतले, आता जाता. ओके गायस, तर मी आले आता मस्त पोहोचले आहो. आणि इथं आता डालमुंडी बोलले तो डालमुंडीच खाणं पडेगा. काहीतरी असेल ते नॉनव्हेज जे असेल ते खायचं मस्तपैकी, कारण की आज डाईट म्हणजे मला माहीतच होतं आज डाईट माझी होणार नाही, तुटणार आहे, म्हणून आता चालू करता.
तुम्ही एक्स्ट्रा दिली एक पत्रवली.
चला
बाबा नाही आहेत.
बघूया काय भाजी आहे. दालमुंडीच आहे ना,
दालमुंडी मटन.
त्याच आहे, दालमुंड्याच खायच्या पक्या. बघू भाई इकडं बघ.
नाही थापला गे.
बाबा पण बोर्ड बघ त्याचा वाईट झाला.
हा ना, माझा बोट बघा काय व्हाईट झाला, आवरा व्हाईट.
तेच ग्लास घेऊन येतो घरात.
वाईटच आहे तुझा बोट.
वेटर नीट वार, जास्ती नको, बस झाला बस झाला. Because मेरे को गाइस भाकर नाही अच्छा लगता है, आवडत नाही मला भाकर, त्यामुळे मी भात घेतला.